हाय, जय भीम, नमो बुद्धाय. मी उपासना बांगड स्टार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहात. आज आपण पाहणार आहोत नांदेड शहरातील अरुणोदय नगरातील सम्यक बुद्ध विहार. तर चला विहाराकडे.
बांधवांनो, आज आपण taroda भागातील अरुणोदय नगरामध्ये आलेले आहोत. अरुणोदय नगरातील बौद्ध विहार हे ऐतिहासिक आणि सामाजिकदृष्ट्या अतिशय पवित्र ठिकाण आहे. या ठिकाणाची माहिती आज आपणाला सांगणार आहेत रमेश मोरे. हे बौद्ध विहाराचे अभ्यासक आहेत आणि त्यांनी जवळपास मराठवाड्यातील किंवा नांदेड जिल्ह्यातील सर्व बौद्ध विहारांची माहिती संकलित केलेली आहे आणि ही माहिती आपल्यासमोर आम्ही आणण्याचा प्रयत्न करत आहोत. हा कार्यक्रम आपल्याला कसा वाटला याविषयी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय भीम.
मी रमेश मोरे आज आपल्याला नांदेड शहरातील अनेक बुद्धविहारापैकी samayk budhavihar अरुणोदय नाग अरुणोदय नगर नांदेड येथील बुद्धविहाराची माहिती संक्षिप्तरित्या सांगत आहे.
हां हां.
हे बुद्धविहार एकोणीसशे पंच्याऐंशीला स्थापन झालं आणि बांधकाम पूर्ण दोन हजार चौदामध्ये पूर्ण झालं. या बुद्धविहाराचं वैशिष्ट्य असं की या बुद्धविहाराच्या बाहेर छतावर चार दिशेला चार बुद्धमूर्त्या स्थापन केलेल्या आहेत. समोर बुद्धविहाराच्या समोर जे खांब उभे केलेले आहेत, या खांबावर देखील दोन सिंह स्थापन केलेले आहेत. या बुद्धविहाराच्या निर्मितीमध्ये कैलास सावते आणि त्यांचे सहकारी यांनी कष्ट घेऊन हे बुद्धविहार लोकप्रतिनिधीच्या निधी आणि लोकवर्गणीच्या माध्यमातून उभं केलेलं आहे. हे वैशिष्ट्य या बुद्धविहाराचं असं आहे की या बुद्धविहाराच्या वरच्या छतावर चार दिशेला चार बुद्धमूर्त्या असून सिंहाचे सिंहाची प्रतिकृती देखील उभारलेली आहे. रात्रीच्या वेळेला रंगीत प्रकाशामध्ये या बुद्धविहाराच्या प्रांगणात असलेला पंचरंगी ध्वज उठून दिसतो. तसेच येथे अहोरात्र एका वर्षात सुमारे पंच्याण्णव नाईंटी फाईव्ह प्रकारचे शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम घेतले जातात. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन देखील केलं जातं. विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेला प्रोत्साहन देण्यासाठी वेगवेगळ्या स्पर्धा देखील या परिसरात आयोजित केल्या जातात. समाजाचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी या बुद्धविहाराचं महत्त्व समाजामध्ये अधोरेखित केलं जातं.
बुद्ध विहारासाठी सुजाता महिला मंडळ हे देखील कार्यरत आहे. या परिसरामध्ये आपल्या बौद्ध समाजाची जवळपास एकशे पस्तीस घरे असून एकशे पस्तीस बुद्धविहारातील सगळी माणसे एकजुटीने या बुद्धविहारासाठी रात्रंदिवस कष्ट घेतात, मेहनत घेतात आणि नांदेड शहरामध्ये आपल्या बुद्धविहाराची कीर्ती जास्तीत जास्त कशी वाढेल यासाठी ते प्रयत्न करीत असतात. या परिसरामध्ये हे परिसर या बुद्धविहाराचा परिसर पाच हजार आठशे चाळीस चौरस फूट एवढा आहे आणि या बुद्धविहाराच्या प्रांगणात विशाल असं पिंपळ वृक्ष, बोधिवृक्ष देखील लावलेला आहे. नगरपालिका आणि नगरसेवक आणि लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून विहाराच्या बाहेर समाजातल्या लोकांना, मुलांना खेळण्यासाठी, बसण्यासाठी प्रांगण सुसज्ज असं उपलब्ध करून दिलेलं आहे. या ठिकाणच्या पंचावन्न तरुणांनी स्वकष्टाने हे बुद्धविहार उभं केलेलं आहे. दिवसभर ते बिचारे तरुण दुसरीकडे काम करतात आणि संध्याकाळी आठ ते रात्री बारापर्यंत श्रमदानातून त्यांनी हे बुद्धविहार उभं केलेलं आहे. या बुद्धविहारासाठी श्रमदान केलेल्या पंचावन्न तरुणांना या बुद्धविहाराचे नेते कैलास सावते यांनी स्वखर्चातून या सगळ्यांना भारत भ्रमण करून प्रेक्षणीय स्थळं दाखवलेली आहे. तसेच या ठिकाणी
हां.
मी नांदेड वाघाळा महानगरपालिकेच्या सीमेअंतर्गत असलेले सगळी बुद्धविहारे सुमारे वन झिरो सेवन एकशे सात बुद्धविहारांना भेटी दिलेल्या आहेत. त्यांचा एकोणीसशे छप्पन चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन नंतरचा पूर्ण इतिहास संकलित केलेला आहे. त्यापैकी आज मी तुम्हाला या बुद्धविहाराची माहिती सांगितलेली आहे. अजून बाकीच्या बुद्धविहाराची माहिती तुम्हाला मी सांगणारच आहे. तत्पूर्वी तुम्ही या माहितीबद्दल, या सगळ्या कार्यक्रमाबद्दल कोणत्या प्रकारचे अभिप्राय देता, कशा प्रकारे सहकार्य करता, यावर पुढचे सगळे आमचे उपक्रम अवलंबून राहतील. कृपया सगळ्यांनी आमच्या या उपक्रमाला सहकार्य करावे ही हात जोडून नम्र विनंती.
जय भीम.
सर्वांना सप्रेम जय भीम, जय बुद्ध.